सरकारी कामासारखं काम करू नका, तर वेगळंच इंजेक्शन मला तुम्हाला टोचावं लागेल. ट्रान्सफॉर्मेशन करा, तुम्हाला 500च्या ऐवजी 1000 लागले तरी मी नक्की देईल, 1000 कोटी रुपये. PWDच्या लोकांना आणि जे काम करणारे लोक आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे, सरकारी कामासारखं काम करू नका. एवढे पैसे खर्च केल्यानंतर जर एखाद्या खाजगी हॉस्पिटलपेक्षा चांगलं हे GMC दिसलं नाही तर वेगळंच इंजेक्शन मला तुम्हाला टोचावं लागेल, हे तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कामाचा दर्जा आपल्याला कल्पना आहे, माझं काम ज्यांनी पाहिलं त्यांना माहिती आहे कोण कंत्राटदार आहे. मी कधी बघत नाही, कधी कोणाला बोलवत नाही, कधी कोणाचा चहा देखील पित नाही. त्याच्यामुळे मला काम हे दर्जेदारच पाहिजे. इथे आल्यानंतर जर काम खराब दिसलं तर निश्चितपणे मला असं वाटतं की ते मात्र मी कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही. आणि म्हणून जर या ठिकाणी ट्रान्सफॉर्मेशन दिसलं नाही तर मात्र मी कोणालाही माफ करणार नाही. ट्रान्सफॉर्मेशन करा, तुम्हाला 500च्या ऐवजी 1000 लागले तरी मी नक्की देईल, 1000 कोटी रुपये देईल, काय अडचण नाहीये. शेवटी लोकांनी हे म्हटलं पाहिजे की नागपूरमधलं मेडिकल कॉलेज आणि नागपुरातलं IGMC म्हणजे इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज हे दोन्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अशा दर्जाची आहेत की ज्या ठिकाणी गेल्यानंतर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलो त्यापेक्षा चांगल्या दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि उपचार या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी मिळतात.